राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. फुलंब्री तालुक्यात तीनशे कृषी पंप चालतात सौर ऊर्जेवर, शेतकरी समाधानी. ना विजेची गरज ना लोड शेडिंगची कटकट. शेतकऱ्यांनो सावधान, बहरलेल्या खरीप पिकात वाढतोय सापाचा संचार. पिकात कामे करताना, पाहणी करताना खबरदारी बाळगणे आवश्यक. महिलांनो पैशाची चिंता आता सोडा, व्यवसायासाठी मिळेल बिनव्याजी कर्ज. लखपती दिदी योजना महिलांना आर्थिक आणि कौशल्याचे प्रशिक्षण देणार. मका उत्पादन वाढीसाठी अठ्ठ्याहत्तर जिल्ह्यांमध्ये अभियान. केंद्राने तातडीचा प्रयत्न म्हणून भारतीय मका संशोधन केंद्राला मका लागवडीचे उद्दिष्ट दिले आहेत. इथेनॉल इंडस्ट्रीच्या पाणलोट क्षेत्रात मका उत्पादन वाढ हा प्रकल्प सुरू केला आहे. राहत्यातील सेहेचाळीस हजार आठशे बावीस शेतकऱ्यांना एकशे साठ कोटींचा पीक विमा मंजूर. सात वर्षांपासून दोन हजार सातशे त्रेपन्न शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत. कृषी सन्मान योजनेची अंमलबजावणी केव्हा? चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे दिले होते आश्वासन. अर्थसंकल्पात कापसासाठी विशेष पॅकेजची चर्चा. शेतकऱ्यांनी कापसाची एकरी उत्पादकता जास्त मिळावी यासाठी प्रयत्न. अडत बाजारात सतरा दिवसानंतर अखेर निघाला सौदा. खरेदीदार व्यापाऱ्यांकडून अल्प प्रतिसाद. चोवीस तासात शेतमालाचे पैसे देण्यास मान्यता. शेतकऱ्यांना पाचशे दहा पॉईंट त्र्याऐंशी कोटींचे कर्ज वाटप. सातशे त्र्याऐंशी कोटींचे होते उद्दिष्ट. राष्ट्रीयकृत बँकांचा आखडता हात. शिवशाहीने तीन हजार तीस रुपयात करा आवडेल तिथे प्रवास. एस टी महामंडळाची नवीन योजना. ऐतिहासिक धार्मिक स्थळांना भेटीची संधी. सिंचन विहिरीचे अनुदान मिळेना, पंचायत समिती प्रशासन उदासीन, शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ. पीक कर्जाबाबतचे आदेश व्यापारी बँकांनी धुडकावले. अडवणुकीने विदर्भातील शेतकरी सावकारांच्या दारात. पीक विमा नोंदणी तीन पॉईंट एक्केचाळीस लाख, लाभ मात्र एक पॉईंट पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना. चौसष्ट हजार शेतकऱ्यांचा पीक विमा रद्द. भाव कमी मिळाल्याने पांढऱ्या सोन्यापासून शेतकरी लांब. दीड महिन्यात अठ्ठ्याऐंशी टक्के पेरण्या पूर्ण, चाळीस टक्क्यांनी मका लागवड वाढली. गोदाम बांधकामासाठी शेतकरी उत्पादक संघाला पन्नास टक्के अनुदान. राष्ट्रीय अन्न पोषण व राष्ट्रीय खाद्यतेल अभियान. शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यास बँकांची उदासीनता. पीक कर्जाचे उद्दिष्ट अद्याप दूरच, केवळ सदतीस टक्के कर्ज वाटप, बँकांचा आखडता हात. जवळ्यात सोयाबीनवर गोगलगाय अळ्यांचा प्रादुर्भाव, फवारणी सुरू. पिकांच्या संरक्षणासाठी शेतकरी फवारणीत व्यस्त. ज्येष्ठ नागरिकांना आता मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. योजनेत देशातील देवस्थान, चर्च, दर्ग्यासह एकशे पाच क्षेत्रांचा समावेश. शिवशाहीने पंधराशे रुपयात महिनाभर प्रवास, एक हजार एकशे सत्तर रुपयात मिळेल पास. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.